व्हायला दृढ निश्चय लागतो. हे मला करायचं आहे, ह्याच्याकरता असं व्हायचं आहे आणि असं व्हायचं आहे म्हणून मी हे करीनच, काय वाटेल ते हो. हा दृढ निश्चय फक्त समर्पणातून येतो. आणि समर्पण म्हणजे मैं नहीं तू ही, दुसरं काही नाही. मोरोपंतांनी इतकी सगळी कामं केली, मग एक वय झालं, थोडंसं शरीरही दुर्बल झालं, तरी ते करणार. पण त्यांना सांगितलं की आता या काही कामांना सोपवून द्या, बाजूला व्हा, बाजूला झाले. नागपूरला जे येऊन राहिले शेवटी, त्यावेळी चिंतन तर होतंच सगळं, खडानखडा माहिती होती. आम्ही सुद्धा सल्ले घ्यायला त्यांच्याकडे जायचो, सांगायचे ते सगळं, नवीन कल्पना त्याही सांगायचे. करणारा सापडला तर त्याला कामाला लावायचे बसल्या बसल्या. परंतु त्यांना एकदा म्हटलं की झालं आता जरा आराम करा, आराम करायचा. कुठेही मी कसा आराम करू वगैरे वगैरे नाही, किंवा मी इतकं केलं आहे त्याचा मागमूसही नाही. कोणी जर त्यांच्या या सगळ्या कर्तृत्वाचा उल्लेख वगैरे केला तर ते हसत खेळत त्याची अशी हलकी संभावना करायची. पंच्याहत्तर वर्ष त्यांची पूर्ण झाली. आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो, सगळ्या देशभरातले कार्यकर्ते होते. आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात शेषाद्रीजींनी म्हटलं, आज अपने मोरोपंत जी के पचहत्तर वर्ष पूरे हुए, इसके लिए उनको शाल, तर शाल पांघरली. आणि मग म्हटलं थोडंसं बोला, तर ते म्हणे कशाला बोलायचं, नाही नाही बोला, आग्रह झाला. ते उभे राहिले. उभे राहिल्यावर स्वाभाविक मोरोपंतांचं बोलणं म्हणजे कार्यकर्ते जरा हसऱ्या चेहऱ्याने पाहायचे. तर ते म्हणायचे की मेरी मुश्किल ये है कि मैं खड़ा होता तो लोग हंसने लगते, मैंने हंसने लायक कुछ बोला नहीं तो भी मेरे बोलने पर हंसते, क्योंकि मुझे मुझे लगता है लोग मुझे गंभीरता से नहीं ले रहे. मग पुढे ते असं म्हणाले, त्यांचे शब्द आहेत बरं, म्हणून उच्चारतो मी, मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता, गौरवाचा भाव मनात घेऊन हे सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायचे. आणि असा विनोदाचा सुरा चालवून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचे.
हे मनुष्याचं व्यक्तित्व जेव्हा विल विलीन होतं, हे आपल्याकडे एका गीतात उल्लेख आहे, त्या अहंकार कोशात कोंडून पडे पुरुषार्थ, तो कोश दुभंगुनी होत हे विशाल जीवन आता, जगतास देऊ मानवता, संघ हीच जीवन गाथा. ह्या ओळी पूर्णपणे जगणारे मोरोपंत, आणि त्याच्यामुळे तो कोश दुभंगून हा जो पुरुषार्थ विशाल प्रगट झाला तो पुरुषार्थ आजही आपल्याला प्रेरणा देतो. मला वाटतं हे पुस्तक सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणखी स्वयंसेवक आज जे नसतील इथे त्यांना सांगितलं पाहिजे, कारण जसं डॉक्टर हेडगेवारांचं चरित्र संघाच्या लोकांनी पुन्हा पुन्हा वाचलं पाहिजे, तसं हेही एक चरित्र आहे जे आपण पुन्हा पुन्हा वाचलं पाहिजे आणि वाचून त्याच्यातून योग्य बोध घेतला पाहिजे. मला वाटतं तो बोध हाच आहे की हिमालयासारखं कर्तृत्व हे संघाच्या चरणी शरण असं स्वयंसेवकाचं जीवन असलं पाहिजे. हा स्वयंसेवकाच्या जीवनाचा वस्तुपाठ आपण सगळ्यांनी या पुस्तकातून प्राप्त करावा. आणि तुझे तेज अंगी शतांशाचं डॉक्टरांबरोबर म्हणतो तसं मोरोपंतांचंही काही शतांशांनी हे समर्पण आणि हे कर्तृत्व आपल्या वाट्याला आलं तर दाही दिशा उजळून जायची, उजळून टाकायची आपली जी मनीषा आहे ती मनीषा लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणून हा लाभ सगळ्यांना घडावा अशी शुभेच्छा आपणा सर्वांना देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
आजच्या या सोहळ्याची सांगता.